या ठिकाणी संपादित करता आला. मगाशी भाऊंनी सांगितलं, कोणतरी त्या ठिकाणी श्रीवर्धनच्या आमदारांनी काहीतरी टिप्पणी केली की बाबा काटावर पास झालेले त्या ठिकाणी आत्मपरीक्षण करावं. मी काटावर वगैरे पास झालेलो नाहीये. मी 5700 मताच्या लीडनी त्या ठिकाणी निवडून आलेलो आहे. तुम्ही आत्मपरीक्षण करावं की आपल्या बापांनी कशा पद्धतीने त्या ठिकाणी या मतदारसंघामध्ये येऊन या ठिकाणी पक्षाची महायुती असताना सुद्धा, अलायन्स असताना सुद्धा आपल्या बापांनी केलेली चुकीच्या पद्धतीने पक्षात या ठिकाणी महायुती असताना सुद्धा जी प्रतारणा आपण या ठिकाणी महायुतीशी केली, ते आपल्या बापांनी केलेलं पाप होतं. आणि तरी सुद्धा माझा शिवसैनिक ठामपणे माझ्याबरोबर त्या ठिकाणी उभा राहिला आणि शिवसेनेने पुन्हा एकदा या मतदारसंघावर शिवसेने महायुतीचा भगवा फडकवलेला आहे. आज काहीतरी मी सकाळी पाहिलं की अपक्ष उमेदवार असणारा राष्ट्रवादीचा गिरे तो भी टांग ऊपर, परत काहीतरी बोललाय की यांचा करेक्ट कार्यक्रम पुढे आम्ही करू. अरे बाबा, करेक्ट कार्यक्रम तर तुझा या मतदारसंघाच्या जनतेने केलेला आहे 23 तारखेला. तू आता काय करेक्ट कार्यक्रम करताय बाकी ठेवतो, तुझाच झालेला आहे कार्यक्रम, ते बघ आधी. पुढे आम्ही शिवसैनिक सज्ज आहोत, आम्ही नेहमी लढत असतो, शिवसैनिक सज्ज असतो. ज्या ज्या निवडणुका येतील त्या त्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, त्या साऱ्या निवडणुका पुन्हा एकदा तुम्हाला दाखवून देऊ का शिवसेना हे कशा पद्धतीने पुन्हा एकदा हे वादळ आहे. हे शिवसेनेचं वादळ एकदा रस्त्यावर उतरलं की चारी मुंड्या चित केल्याशिवाय राहत नाही. तुम्हाला दाखवून दिलेलं आहे. पुन्हा एकदा तुम्हाला जिल्हा परिषद असतील, ज्या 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 निवडणुका येतील, ग्रामपंचायतीच्या निवडणुका येतील, या साऱ्या निवडणुकामध्ये शिवसेनेचा आणि महायुतीचाच भगवा या ठिकाणी फडकणार, यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये राहिलेली नाही.